सिंह राशी पाच एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर मोठा टप्पा, नियतीचा नवा खेळ आणि सुवर्णसंधी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीच्या जातकांसाठी पाच एप्रिल दोन हजार पंचवीस हा दिवस केवळ एक तारीख नसून नव्या पर्वाची सुरुवात आहे. ज्या गोष्टींसाठी तुम्ही खूप दिवसांपासून प्रतीक्षा करत होतात त्या आता घडू शकतात. हे परिवर्तन अचानक घडणारे असेल आणि तुमच्या जीवनाला नवी दिशा देणारे ठरेल. पाच एप्रिलनंतर सिंह राशीच्या जीवनात होणारे मोठे बदल. एक. नोकरी, व्यवसाय आणि आर्थिक उन्नती, स्वप्न साकार होणार. करिअरमध्ये सुवर्णसंधी. ज्या लोकांना नवीन नोकरी हवी होती त्यांना ह्या कालखंडात अनपेक्षितपणे उत्तम संधी मिळू शकते. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांसाठी हा काळ उत्तम राहील. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल आणि बढतीच्या शक्यता वाढतील. अचानक आर्थिक फायदा आणि धनप्राप्ती. पाच एप्रिलनंतर गुरु आणि मंगळाची उत्तम स्थिती राहील, त्यामुळे धनलाभ होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही गुंतवणूक केली असेल, शेअर बाजार, प्रॉपर्टी, व्यवसाय, तर आता त्याचा मोठा फायदा मिळू शकतो. अचानक कुठून तरी मोठे पैसे मिळण्याची शक्यता आहे. अनपेक्षित वारसा, बँकेतील परतावे किंवा पूर्वी अडकलेले पैसे परत येऊ शकतात. व्यावसायिकांसाठी प्रगतीचे योग. नवीन उद्योग सुरू करायचा विचार असेल तर हा उत्तम काळ आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी मिळण्याची शक्यता आहे. जुन्या ग्राहकांशी चांगले संबंध होतील आणि नवीन व्यवसाय वृद्धी पावेल. दोन. वैवाहिक आणि कौटुंबिक जीवन, प्रेमात नवीन रंग आणि स्थैर्य. प्रेमसंबंध आणि विवाह. जर तुम्ही एखाद्याला प्रपोज करायच्या तयारीत असाल तर हे सर्वोत्तम वेळ आहे. विवाहयोग मजबूत होत आहेत, त्यामुळे ज्या लोकांना योग्य जीवनसाथी हवा होता त्यांना आता शुभ बातमी मिळू शकते. विवाहित लोकांसाठी हा काळ रोमॅन्टिक आणि आनंददायी असेल. काही मतभेद असतील तर ते दूर होतील. कौटुंबिक आनंद. कुटुंबात मोठा निर्णय घेतला जाईल. नवीन घर, प्रॉपर्टी किंवा मोठी खरेदी होऊ शकते. घरात एखाद्या धार्मिक किंवा शुभ कार्याचे आयोजन होण्याची शक्यता आहे. मुलांसंबंधी मोठी आनंदवार्ता मिळू शकते. शिक्षण, करिअर किंवा त्यांच्या यशाची बातमी. तीन. परदेश प्रवास आणि नवीन संधी. जगाचे दरवाजे खुलणार. परदेशात स्थायिक होण्याचे स्वप्न पूर्ण होणार. ज्यांना परदेशात जायचे आहे त्यांच्या योजना आता पूर्ण होतील. विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणासाठी उत्तम संधी येतील. नोकरी किंवा व्यवसायासाठी विदेश प्रवासाचे योग बलवान आहेत. प्रवासाचे उत्तम योग, व्यावसायिक प्रवास लाभदायक ठरेल. धार्मिक स्थळी जाण्याची इच्छा असेल तर तो योगही येऊ शकतो. एखादी मोठी यात्रा तुमच्या जीवनात नवीन अनुभव देईल. चार. आरोग्य आणि मानसिक स्थिती, सकारात्मकतेचा नवा अध्याय. शारीरिक आरोग्य, आरोग्यात सुधारणा होईल. जुने आजार कमी होतील. व्यायाम सुरू करायचा विचार असेल तर योग्य वेळ आहे. ऊर्जावान आणि उत्साही राहाल, ज्यामुळे कामाची क्षमता वाढेल. मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगती, मन शांत राहील, निर्णय क्षमता वाढेल.
ध्यान, योग किंवा धार्मिक क्रियांमध्ये अधिक रस वाटेल. गोंधळलेल्या गोष्टींचे उत्तर मिळेल आणि जीवनात नवीन स्पष्टता येईल. सिंह राशीला पाच एप्रिलनंतर यशस्वी होण्यासाठी काय करावे? संधी गमावू नका, योग्य वेळी त्वरित निर्णय घ्या. सकारात्मक रहा, नवीन गोष्टी शिकायला तयार राहा. माणसांशी संबंध सुधारवा, जुन्या मैत्रीला पुन्हा एकदा संधी द्या. आर्थिक शिस्त ठेवा, उत्पन्न वाढेल, पण योग्य नियोजन करा. नवीन सुरुवात करण्यास घाबरू नका, नियती तुमच्या बाजूने आहे. पाच एप्रिल दोन हजार पंचवीस हा सिंह राशीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस असेल. हा दिवस एक नवीन पर्वाची सुरुवात करेल. अनपेक्षित संधी, आर्थिक भरभराट, करिअरमध्ये प्रगती, प्रेमसंबंधात यश, परदेश प्रवासाचे योग आणि मानसिक शांती हे सर्व सिंह राशीच्या लोकांसाठी घडणार आहे. सिंह राशीच्या लोकांनी तयारीत राहावे, कारण नियती तुमच्या बाजूने असून तुम्हाला तुमच्या मेहनतीचे भरघोस फळ मिळेल. हा काळ आहे तुमच्या आयुष्याला नव्या दिशेने घेऊन जाण्याचा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.